पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपे वाटे, बहु खेचरीचे रान, जाता वेडे होय मन. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता जमलेले श्रोते सज्जन, परमेश्वर परमात्म्याच्या नवे नवे तुम्हा सर्व संतांच्या सेवेकरिता निवडलेला अभंग, नवे नवे तुम्हा सर्व उपोषणकर्त्यांच्या सेवेकरिता निवडलेला अभंग, महाराष्ट्र भूषण जगद्गुरु जगदवंदनीय, ज्यांनी स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवला आणि जगाचा संसार सुखाचा करण्यासाठी ज्यांनी गाथा निर्माण केला, स्वतःच्या जीवाची राख रांगोळ करून या महाराष्ट्रातील गरीब मराठ्यांच्या मुलाला काहीतरी मिळावं ह्याच्यासाठी जे उपोषण चालू आहे आणि त्यानिमित्त जे अभंग निवडलाय, अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे. अभंगामधून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबा पंढरीच्या अनेक वैशिष्ट्यांपैकी काही वैशिष्ट्य आजच्या अभंगामध्ये सांगतात. विठाला.